नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज मी ड्युटीवर आलो होतो आणि पूर्ण तयारीनिशी आलो होतो, कारण मला माहीत होतं की पाऊस येणार आहे म्हणून. तर आमच्याकडे आता जवळजवळ आठ दहा दिवस झाले खूप पाऊस पडू राहिला आहे. तर आता सकाळपासून पाऊस नव्हता, परंतु आता सध्या पाऊस आलेला आहे. त्याच्यामुळं मी इथं लपलेलो आहे बिल्डिंगमध्ये. तर बघूया आजचा हा पाऊस कसा आहे आणि तुमच्याकडे किती पाऊस पडतोय आणि कसा पडतोय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. हे बघा, पूर्ण आभाळ काळं झालेलं आहे, धुकं सुद्धा आलेलं आहे आणि एवढा पाऊस पडतोय. बघा, हवा खूप आहे इकडे. तर आमच्याकडे म्हणतात की पाऊस किती पडला तरी चालेल, पण हवा नको आहे, कारण हवा जर असली तर खूप नुकसान होते, झाडं पडतात, घरंसुद्धा उडवून नेली जातात. त्याच्यामुळं हवा नको आहे असं म्हणतात. कारण आमचा त्र्यंबकेश्वर तालुका पाण्यासाठी म्हणजे फेमस आहे. तर इकडं सर्वात जास्त पाऊस पडत असतो. आंबोलीनंतर दुसरा जर पाऊस कुठं पडत असेल तर त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, पेठ सुरगाणा या पट्ट्यामध्ये खूप पाऊस पडत असतो. बघा किती हवा सुटलेली आहे. माझा आवाज येतोय का नाही? तर मित्रांनो, आता पाऊस कमी झालेला आहे, हे तुम्ही बघू शकता. तर आम्ही घरी असलो का पाऊस झाल्यानंतर पहिले आंब्याच्या झाडाखाली पळत होतो, कारण आंबे खूप पडलेले असायचे पिकलेले. तर मग आता इथं एक आंबा आहे, तर चला जाऊन बघूया. कारण तो अजून एवढा काही पिकत नाही, पण तरीसुद्धा त्याच्या खाली आपल्याला एक दोन जर साक सापडले तरी खूप मजा येईल, कारण या दिवसाच्या आंबे खायला खूप मजा येते. तर आता आपल्याला हा इकडं आंबा दिसत असेल बघा, हा आंबा आहे. तर त्या मागे मला एक साक भेटली होती, म्हणजेच पिकलेला आंबा भेटला होता. आता जर पडलेली असेल तर सुद्धा आपल्याला मिळून जाईल. डबल पाऊस आला वाटतं, आता जोरात पाऊस आला.
बघा आता आपण आलोय आंब्याच्या झाडाजवळ. तिथं मला पडलेला एक आंबा दिसतोय, कच्चा आहे का पिकलेला आहे तो नाही सांगता येत. तर बघूया आपल्याला कच्चे भेटतात की पिकलेले भेटतात. हे बघा दोन तीन आंबे पडलेले आहेत. हा इथं एक आहे, त्यानंतर इथं एक आहे. मला कच्चेच आंबे आहेत. हे बघा हा सुद्धा एक आंबा कच्चा आहे. इकडे मला पिकलेला वाटतंय बघा, हा पिकलेला आहे, हा कच्चा आहे. चला एक तरी आपल्याला पिकलेला आंबा भेटलेला आहे. बघा दोन तीन आंबे पडलेले आहेत, चार आंबे आहेत. आमच्याकडे आंबे खूप असतात आणि खायला कोणी नाही म्हणत नाही. काही काही ठिकाणी आंबे खाली जरी गेला तरी लोक भांडतात. आमच्याकडे तसं नाही, किती खा आणि काही करा. तर मित्रांनो आपल्याला एक पिकलेली साख भेटलेली म्हणजेच आंबा भेटलेला आहे. आणि इकडे पावसामुळे धबधबे सुद्धा चालू झाले, परंतु आता हे धुकं असल्यामुळे ते काही दाखवणं शक्य नाही. तुम्ही पाठीमागे बघू शकता डोंगर आहेत तर सुद्धा धुकं दिसतंय. या हवेमुळे तुम्हाला आवाज येतोय का नाही तर सुद्धा मी प्रयत्न करतोय बोलण्याचा. तर आज दुसऱ्यांदा आपल्याला पिकलेला आंबा भेटलेला आहे. बघा खूप छान आहे. आता इकडे एक तळ आहे, तर तिकडे जाऊन बघू तिकडे काय हाल झालेले, कारण पावसामुळे मासे खूप असतात. तर आपण जाऊन बघूया तिकडे मासे दिसतात की नाही. दिसलेच तर मी तुम्हाला नक्की या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर आपल्या व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि चला जाऊया तिकडे. तर पाठीमागे तुम्ही बघू शकता इकडं तळं आहे आणि पाऊस जर जास्त झाला तर इथून असं पूर्ण पाणी वाहतं आणि त्या पाण्यामध्ये छोटे छोटे मासे असतात. तर ते सुद्धा मी मासे तुम्हाला एक व्हिडिओमधून दाखवणार आहे. पण आता सध्या पाऊस जास्त नाही आहे, त्याच्यामुळं ते मासे काही वरती चढत नाही. तरीसुद्धा मी तुम्हाला थोडंसं दाखवतो. तर हे बघा इकडनं थोडंसं पाणी वाहत आहे असं वरनं. तर याच्यातून जास्त जर पाऊस पडायला लागला तर मासे वरती चढतात. तर आता सध्या काही नाही आहे, कारण त्यांना वरती येण्यासाठी चान्सच नाही.
तर बघू इकडे तळ्यावरती जाऊन. हे बघा पावसामुळं कसं वातावरण झालेलं आहे. अजून इकडे धुका आहेच, कारण पूर्ण पाणी उघडल्याशिवाय आपल्याला म्हणजे स्पष्ट दिसणार नाही. बापरे, बघा चिखलामध्ये पाय जाऊन बसतायत. छोटे छोटे शंख पडलेले आहेत बघा, हे बघा. तर मित्रांनो मी तुम्हाला नक्की दाखवेन ते छोटे मासे कसे वर चढतायत आणि ते आम्ही हाताने पकडतो. आता आपले काही मित्र आहेत खेड्यावरचे, तर ते सुद्धा पकडत असतील, त्यांना माहीत आहे. परंतु जे सिटीतले मित्र आहेत तर त्यांना विशेष माहीत नसतं, तर त्यांच्यासाठी मी सांगतोय की मी तुम्हाला नक्की पुढच्या व्हिडिओमधून दाखवेनच. बापरे, इथं बघा हे जाळं आहे आणि त्याच्यामध्ये साप अडकलेलं आहे. मला वाटलं मेलेलं आहे असं वाटतंय, कारण त्याची हालतच खूप खराब झालेली आहे. बघा जिवंत आहे, बघा जिवंत आहे अजून, परंतु त्याचं डोकं अडकल्यामुळं त्याला काही बाहेर पडता येत नाही आणि एक त्याच्यामध्येच सडून गेलेला आहे, म्हणजे मेलेला आहे. तर आता हा आपण साप मोकळा करून टाकू, म्हणजे त्यालासुद्धा एक जीवनदान भेटेल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, कारण मी आपल्या व्हिडिओमधून नवीन नवीन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण आपण नवीन असल्यामुळे आपल्याला या ब्लॉग व्हिडिओचं काही म्हणजे नॉलेज नाही आहे, तरीसुद्धा आपण प्रयत्न करतोय. माझ्याकडून काही जर चुका होत असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून त्या सुधारण्याचा मी प्रयत्न करेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.